नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती खेड चाकण, आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्राय तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. मंचर वणी आवक तीनशे चौदा क्विंटल, कमीत कमी चोवीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक सोळाशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र सत्तावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.